तुझ कर्पूर गौरा व्याख्यामर परिवंदन सुंदर मदनारी पंचांगण मनमोहन मुदिते सुखकारी षटकोटीचे वीर वाचे उच्चारी प्रभू टिळक नाम दासा अंतरी जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू मते नाम घ्याता वारे संतुती गाता अगाध तव करणी मार्ग दावी प्रियानाथा दावी प्रियानाथा आरती साईनाथा. विठोबाचे राज आम्हा दसरा दीपावली आम्हा दसरा दीपावली विष्णुदास नामा भानुदास नामा जीवे भावे ओवाळे ये यो विठ्ठले ओ माझी.
तदवाक्या चरणं कृताञ्जलिभृत सम्प्रादितो श्रीप्रभो.
वाजव जोरात आंबा आली. रूप साईचं माझ्या डोळ्यात काळूबाईच्या नावानं.
आणि काळूबाईचं वार माझ्या
हे आहे, बायांना काय पाहिजे?
सोन्याचा हार मागताय, सोन्याचा हार.
सोनियाचे नांदन माझ्या.
ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी बैसल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी बैसल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी बैसल्या. बाया घरी चला.
बायांना काय पाहिजे?
काय पाहिजे?
मोटर, मोटर. ते नांदन माझ्या.
बाया जाईल्या गार, मानकान मोटराची कार हो.
गोंधळाला ये ग मान कुंकवाचा. मांडीते मोत्यांना, मांडीते मोत्यांना.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.
व्यर्थ करावी मी का चिंता.
पुजारी म्हणले आओ आओ साई, देवळा बाहेर घडली नवलाई, खंडोबाच्या या देवळा बाहेर घडली नवलाई. म्हाळसापती पुजारी म्हणले आओ आओ साई, आणि म्हाळसापती पुजारी म्हणले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी म्हणले आओ आओ साई. येळकोट येळकोट सदानंदाचा साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम साई लीला ग्रुप 28 वर्ष.
किती झाले?
ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मी काय करू?
साई बाबा की, साई ओम साई, जय जय साई, जय जय साई,
साई ओम साई, साई ओम साई,
जय जय साई.
बाबा की
जय जय साई, जय जय साई. अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
साईनाथ महाराज की बाबा की. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा निराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साई बाबा की जय.
जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई.
साई बाबा की
जय साई, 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 जय साई. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम साईराम मंडळी, अशा प्रकारे आपली ओम साई लीला ग्रुपची पालखी आज शिर्डीमध्ये पोहोचलेली आहे. आता आपण चाललो आहे थेट बाबांचे दर्शन करायला. बाबांचे दर्शन करू. मोबाईल आतमध्ये नेता येणार नाही, कारण मोबाईल या ठिकाणी लॉकरमध्ये ठेवण्यात येतो. बाहेरून परत तुम्हाला शिर्डीचे दर्शन देतो. आज हा स्वर्गसुखाचा प्रवास दिवस शेवटचा बाबांच्या भेटीचा आपण पूर्ण करत आहोत. तर भेटूया बाबांच्या शिर्डीमध्ये. ओम साईराम. मंडळी, परत एकदा तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog आणि आपण आलेलो आज शिर्डीमध्ये आणि शिर्डीमध्ये हा 8 दिवसाचा स्वर्गसुखाचा प्रवास करून आपण आज शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे. आणि त्यानिमित्त आपण बाबांचे जे भक्त होते, बाबा जे 5 घरी भिक्षा मागायला फिरायचे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि माझ्या पाठी तुम्ही बघू शकता लक्ष्मीबाई शिंदे यांची ही बावडी आहे. या ठिकाणी बाबा यायचे, उभे राहायचे आणि बाबा इकडनं आवाज द्यायचे की माई भिक्षा वाढ माई, आणि तेव्हा बाबांना इकडे भिक्षा द्यायच्या. आणि लक्ष्मीबाई त्याच आहे ज्यांना तुम्ही पिक्चरमध्ये बघितलं असेल, बाबांनी ज्यांना 9 शिक्के दिलेले, ती पण एक साईंची लीला होती. तर बघूया ते 9 शिक्के पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ओम साईराम. आपण पोहोचलोय म्हाळसापती समाधी स्मारक भवन. चला जाऊया. बाबांना ज्यांनी आओ साई करून हाक मारली ते म्हाळसापती. ओम साईराम.
ओम साईराम मंडळी, आपण आलोय बाबांचे परमभक्त श्यामा यांच्या घरी. हे बाबांचे भक्त माधवराव देशपांडे साईबाबा यांचे परमभक्त श्यामा. सध्या बंद असतं.
घरी कोण नसेल.
आय का काटे टेके टेके शाम का घर में आय का बाबा. ये छोटी होती मेरी माँ छोटी, बाबा आले बाबा आले खाऊ द्या. आता बाबा कशाचं खाऊ? मला खोटं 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 खा
असं करायचं.
महाराज.
देते.
कोणाला लवकर भेटत नाही, जे आम्हाला भेटतंय. आणि खरंच अक्षरशः हे न विसरणारे क्षण आहे, अविस्मरणीय क्षण आहे. कारण कोणत्याही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, कोणाच्याही ब्लॉगमध्ये आजपर्यंत कोणीच असं बाबांचे जे भिक्षा मागायचे 5 घरं होते ते दाखवले नाही. आपण प्रयत्न करतो की बाबांचे आता हे तिसरं घर आपण बघितलं, तिकडे बाबा भिक्षा मागायला यायचे. अजून 2 घरं बाकी आहेत, आपण ते पण दाखवायचा प्रयत्न करू भेटले तर. तर भेटूया पुढे. ओम साई. आणि आपले पदयात्री मेहुल, जय साईनाथ. खाना खाने बैठ गए, याद नहीं किया ना बुआ. जय साईनाथ, जय साईनाथ. आपले सगळे पदयात्री थोडे काही जेवून गेलेत आणि बाकीचे जेवायला पूर्ण भोजनालय, बाबांचा भंडारा, बाबांचा लंगर आपण शिर्डीमध्ये करतोय. हे खायचं नशीब सर्वांचं नसतं आणि ते नशीब आपल्याला लाभतं. आपण पदयात्रा करून 8 दिवस पदयात्रा करून आपण बाबांच्या नगरीत येतो आणि आपण बाबांचा हा प्रसाद घेतो आणि मग संध्याकाळी बाबांना परत भेटायला जावं लागतं. चला जेवण करून भेटतो परत. ओम साईराम. साईराम मंडळी, आपली पालखी चालली टेम्पोत. इकडे पालखी आपली ठेवली आहे आणि आपले सगळे साई बंधू आता या टेम्पोतून जातील. साईराम गोटू भाऊ,
साईराम साईराम भाऊ, साईराम साईराम.
साईराम संदीप भाऊ, हे सगळे आपल्याला भेटायला आलेले पालखीत. आणि आता आपण इकडनं आनंद बुवा साईराम, साईराम बिपिन, साईराम साईराम चाचू साईराम. आपल्या टेम्पो चालवलेत, आपली सेवा केली आहे टेम्पो चालून. नाना धन्यवाद खूप खूप. ओम साईराम. आणि आपले सगळे भाऊ लोक, मामाला लय टेन्शन आहे. पालखी बघा तिकडे आपली टेम्पो. आपले सगळे भाई लोक चाललेत. चाचू साईराम, धनु दादा साईराम. चल जातोय तर मी पण निघतोय. चला सगळ्यांना साईराम. आपली शेवटची भेट इकडे.
मामा साईराम. सुखरूप पालखीचे दर्शन झालं, सुखरूप सगळे आता घरी चाललेत. मी पण उद्या सकाळी माझ्या गावाकडे निघणार आहे. तर खूप खूप धन्यवाद मामा. बाबांची सेवा अशीच वर्षानुवर्ष माझ्या हातून घडत राहो ही साईचरणी प्रार्थना करून आलो मंदिरात. भेटू परत. ओम साईराम. चाललं आता मुंबईला, आपण पण जाऊ. 10 शेवटचा आपला साई पालखी निवारा. साईराम मंडळी, परत रात्री आलो आहे बाबांना भेटायला. परत बाबांना भेटू. सकाळची बस आहे, सकाळी बसनी जाऊ. आणि एवढं लांबून आलो आहे तर बाबाला दोन वेळा भेटणं तर होतंच. नमस्कार, परत एकदा आपण बाबांच्या दर्शनला सकाळी द्वारका माई. बाबांची शिर्डी, आता शिर्डीजवळून आपण जाणार आहे. सुद्धा आपल्याला एक पालखी भेटली बाबांची. ओम साईराम.